लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमडापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
नाना पटोलेंचे पाय चिखलात माखले, ते काँग्रेसच्या कार्यकर्त्याने धुतले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे पाय चिखलाने माखले होते. पटोलेंचे ते चिखलाचे पाय एका कार्यकर्त्याने धुतले आहेत. पटोले ही कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेत असल्याचा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. पटोलेंच्या या कृतीमुळे महायुतीतील घटक पक्षांकडून आक्षेप घेण्याची शक्यता आहे. परिणामी या प्रकारामुळे पटोलेंवर जोरदार टीका होऊन वातावरण तापण्याची शक्यता आहे. नाना पटोले सोमवारी अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथे एका कार्यक्रमासाठी गेले होते. या कार्यक्रमानंतर पटोले यांनी वाडेगावात मुक्कामी असलेल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले. ही पालखी येथील नानासाहेब चिंचोळकर विद्यालयाच्या मैदानावर मुक्कामी आहे. तेथे पावसामुळे मोठा चिखल झालेला आहे. या चिखलातून मार्ग काढत पटोलेंनी संत गजानन महाराजांचे दर्शन घेतले. दर्शनानंतर आपल्या गाडीजवळ आलेल्या नाना पटोले यांचे पाय चिखलाने माखले होते. ते पाय एका कार्यकर्त्याने आपल्या हाताने धुतले. त्यावेळी पटोलेही त्या कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेत असल्याचे दिसत आहे. यामुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
हे बघा, निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा ह्या नेत्यांना आकाश ठेंगणं पडलेलं आहे. कोणी डोके ठिकाण्यावर न ठेवता बोलतंय, कोणी शेतकऱ्याकडून, शेतमजुराकडून आपले पाय धुवून स्वच्छ करून घेतंय. खरं म्हणजे समाजामध्ये काही याच्या प्रतिक्रिया चांगल्या नाही आहेत. कोणी बूट घालून घेतंय कोणाकडून, कोणी पाय धुवून घेतंय. मला असं वाटतं की अशा प्रकारचं छोट्या माणसाला मोठ्या माणसानं असे प्रकार करू नये असं आमचं मत आहे. परंतु ते प्रकार आता काँग्रेस नेत्याकडून होत.
मला तो व्हिडिओ मी पाहिलेला आहे. मी काल अकोला जिल्ह्यातील वाडेगावमध्ये कार्यक्रमाला होतो. तिथंच आता वारकरी आपल्या आषाढी एकादशीच्या यात्रेच्या सुरुवात झालेली आहे. गजानन महाराजांची पालखी ही शेगावरून निघून वाडेगावला मुक्कामानं होती आणि त्या पालखीचं दर्शन करण्यासाठी ज्या मैदानात पालखी होती त्या मैदानामध्ये मी लोकांबरोबर पैदल तिथं गेलो. स्वाभाविक आहे, चिखल होता तिथं, माझे पाय खराब झाले आणि पाय खराब झाले तर कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि मी आपलं वरतून तो पाणी टाकत होता, मी आपल्या हाताने धुवत होतो. आता माझ्याबद्दलचं एवढं प्रेम आता सध्या मीडियाला आहे, पण जे ईडीमध्ये ज्याचे माखलेले आहेत ते कशा अंधारात पाय धुतात कोणाचे ते माहिती सरकारमध्ये अनेक लोक आहेत ईडीला माखलेले आणि त्या अंधारात पाय दाबतात, अंधारात त्यांचे पाय धुतात, हे डोकं दाबून देतात, हे सुद्धा दाखवा ना. मी तर तिथं सत्संगामध्ये गेलो होतो, वारकरी व्यवस्थेमध्ये गेलो होतो. वारकऱ्यांना असंही अलीकडच्या काळामध्ये बदनाम करण्याचं काम या महाराष्ट्रातल्या मागच्या फडणवीस सरकारमध्येही झाला. त्याच्यामध्ये साप सोडण्यात आलेला होता, लोकांना भीती दाखवण्यात आली होती, वारकरी प्रथेला बंद करायचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. मी वारकरी प्रथेतला माणूस आहे. स्वाभाविक आहे की त्या ठिकाणी संत गजानन महाराजांची पालखी आली आणि ते दर्शन घ्यावं हे माझं काम होतं, मी केलं. आता पाणी वरतून टाकावं लागतं. आता हर घर में नल, नल में जल असं जे नारा लावला होता ते जलच नाहीये ना, तर वरतून पाणी टाकावं लागेल ना. पाणी टाकलं गेलं ते तर मी लोकांच्या समोर केलेलं आहे. पण ईडीमध्ये, सीबीआयमध्ये ज्या चिखलात सापड चिखलात ते धुतात तिकडे पाय आतमध्ये अंधारात, मी तो उजेडातच होतो. तर हे आपण दाखवलं पाहिजे, थोडंसं त्याच्यावरही काम करा. नाना पटोले सगळीकडे नाना पटोले दाखवा. मी तुम्हाला मागच्या काळी सांगितलं, माझं नाव नाना आहे, उलटं करा सरळ करा, नानाच दिसणार आहे. त्यामुळे मला त्याचा काही फरक पडत नाही. मी तुम्हाला शुभेच्छा देतो की मला तुम्ही रोज कुठल्या ना कुठल्या कारणाने दाखवताय, विवादित करतात आहात, तर तुम्हाला शुभेच्छाच आहे. याचा आमचा प्रचार तुम्ही करतात आहात, त्याबद्दल आपल्याला शुभेच्छा. एक मी एक गोष्ट त्या निमित्तानं सांगतो की विरोधक म्हणतात की मोदी सफाई कामगारांचे पाय धुतात. मी रोजच काम, ते आमचं कामच आहे. तुम्ही तर व्हिडिओच्या समोर, कॅमेऱ्याच्या समोर करता, आम्ही रोजच धुतो लोकांचे, गरिबाचे पाय. त्यामुळे आम्हाला अशा कहाण्या सांगायची गरज नाही. तुम्ही सत्तेत आहात. महाराष्ट्रामध्ये जे तरुण पिढीचं भविष्य तुम्ही बर्बाद करताय त्याच्यावर लक्ष घाला. शेतकरी जो चिखलात म्हणजे कर्जाच्या चिखलात फसलेला आहे त्या शेतकऱ्याला कर्जाच्या बाहेर आणा.
एम एस पीची कृषी.
तुम्ही कर्जाच्या बाहेर आणा त्यांना, तो त्या चिखलातून बाहेर काढा शेतकऱ्याला. आणि आज इलेक्ट्रिक विभागाचा जो सगळा गोंधळ